रामकृष्ण हरिमाऊली. छंद भजनाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. भजन आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. आषाढी एकादशीला झाली भक्ताची दाटी, आतुरले सारे जन देवा तुझ्या भेटीसाठी. आषाढी एकादशीला झाली भक्तांची दाटी, आतुरले सारे जन देवा तुझ्या भेटीसाठी. भेट दे रे तू भगवंता भक्ता लागला रे लळा, भेट दे रे तू भगवंता भक्ता लागला रे लळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. सावळे रूप सुंदर भर जरी पितांबर, युगे अठ्ठावीस देवा उभा आहे तू विटेवर. सावळे रूप सुंदर भर जरी पितांबर, युगे अठ्ठावीस देवा उभा आहे तू विटेवर. तुझ्या कंपाळी शोभला तो चंदनाचा टिळा, तुझ्या कंपाळी शोभला तो चंदनाचा टिळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा, कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. अवघी दुमदुमली पंढरी टाळ मृदंगाच्या गजरी. अवघी दुमदुमली पंढरी टाळ मृदंगाच्या गजरी. नाम घेता विठ्ठला तुझे धन्य झाली ही पंढरी. अवघी दुमदुमली पंढरी टाळ मृदंगाच्या गजरी. नाम घेता विठ्ठला तुझे धन्य झाली ही पंढरी. भक्तजन अर्पिती भावपुष्पांच्या माळा. भक्तजन ही अर्पिती भावपुष्पांच्या माळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. कसा शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा.